नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला दिसत असेल आम्ही आहोत गाडीत आणि गाडीतून कुठे चाललो आहोत हा प्रश्न तुम्हालासुद्धा पडलेला असेल. तर तुम्हाला सगळं काही सांगते. तर चला तर मग, वातावरण किती छान आहे तुम्ही बघितलंच असेल. तर इथं आमची फॅमिली आहे, म्हणजे माहेरची फॅमिली आहे, कारण भावानेच हा प्लॅन केलेला होता. तर तिकडून आम्ही असं चाललेलो आहोत. तर बघा बाहेर पाऊस, अधूनमधून पावसाच्या झडी येत आहेत. वातावरण खूप थंड असं झालेलं आहे. गाडीत गार लागत होतं, पण आम्ही थोडीशीच खिडकी उघडी ठेवलेली होती. तर बघा किती छान बाहेर असं वातावरण दिसते आणि गावाकडे बघा एकदम असं शांत वातावरण असतं. तर इथं असं हिरवा, सगळीकडे हिरवं आणि मध्येच घरं किती छान दिसते. आणि वाटेत आम्हाला जाताना मुगाची झाडे खूप, म्हणजे झाडे सॉरी मुगाचे वेल खूप दिसले, कारण इकडे प्रत्येक रानामध्ये बाजरी, मूग आणि मका हे तीनच पिकं आम्हाला जास्त प्रमाणात दिसली. तर आम्ही असं चाललेलो होतो. तर वातावरण बघा, हे मक्याचं पीक आहे बघा. आणि वातावरण असं ढगाळच होतं, पावसाचं वातावरण होतं. तर आम्ही आज प्लॅन केलेला होता, कारण म्हणजे भावाने प्लॅन केला होता, आम्ही फक्त गेलतो. तर दोन देवस्थानला आम्हाला भेट द्यायची होती. तर एक होतं, एक म्हणजे शिखर शिंगणापूर आणि एक दुसरं होतं गोंदवलेला, ति तिथं पण आम्ही जाणार होतो. तर वाटेत असं छान असं वातावरण पण होतं. आरोवर तिथं बसलेले आहेत बघा, आमची पूर्ण फॅमिली गाडीमध्ये इथं बसलेले. आणि चालू आहे आरोवरचं सुद्धा मी शूट करते म्हटल्या माझ्याकडे बघत बसलेत. आणि इथं बघा असं छान असं एकदम मोकळं पण हिरवंगार असं वातावरण झालं आणि वातावरणात पण गारवा होता. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडल्यास मला कमेंटमध्ये तुमची मतं सांगत चला, म्हणजे मला सुद्धा कळेल, किंवा माझ्या व्लॉगमध्ये काही बदल करायचे असतील तर ते सुद्धा सांगा. तर असं छोटे छोटे रस्ते असतात बघा इकडं, आमच्या इकडं असं जास्त काही मोठे रस्ते नाही. तर फायनली आम्ही इथं पोचलेलो होतो. तर बघा गाड्यांची खूपच रांग लागली, श्रावण महिना असल्यामुळं खूप गर्दी पण होती. तर गाड्यांची रांग लागलेली आहे, तिथून आम्ही असं वाट काढत पुढे गाडी नेऊन ठेव म्हणजे लावली तिथं. आणि बघा इथं असं वेगवेगळे आईस्क्रीमचे ते स्टॉलसुद्धा इथं होते. तर ही जी कमान दिसते बघा तुम्हाला, ही कमान दिसते, इथून आतमध्ये जायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा गुप्तलिंग म्हणून म्हणजे शंकराचंच हे मंदिर आहे. तर इथून असं हे आम्ही खालती असं पायऱ्या चढत चढत चाललेलो, म्हणजे उतरत चाललेलो होतो.
तर डोंगरावरती हे मंदिर आहे. तर इथं बघा चहा गरम गरम दिसला आणि आम्हाला गार पण खूप लागत होतं, म्हणून इथं पहिल्यांदा आम्ही चहा पिलो. आरू वरदनं काकडी घेतली खायला आणि नंतर मग चहा पिल्यानंतर मग आम्ही इथून असं चाललेलो आहे. तर खाली असं उतरून जावं लागतं. तर तिथं मंदिर आहे गुप्तलिंग इथल्या याचं नाव आहे. तर इथं बेल, दवना, फुलं असं विकत मिळतं एकदमच. तर मग आम्ही इथं असं चाललेलो होतो. तर पायऱ्या उतरताना काय वाटत नाही, पण चढताना खूप त्रास होतो. तर भरपूर पायऱ्या होत्या बघा यालासुद्धा. आणि पाऊस पण अधूनमधून थोडासा येत होता, तरीसुद्धा म्हणजे गर्दी होती, मंदिरामध्ये पण गर्दी होती. तर इथं बघा इथं माकडं भरपूर होती, खूपच माकडं होती. शूट करायचं पण भीती वाटत होती, कारण माकडं कधीही मोबाईल हातातून हिसकावून घेऊन जाऊ शकतात. तरी पण मी म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्सना दाखवावं, त्याच्यासाठी थोडंसं शूट केलेलं. तर इथं हे मंदिर आहे, इथंच बघा हे एवढं असं छोटंसं मंदिर आहे, डोंगरात आहे आणि हे सगळं मंदिराचा आवार आहे. तर इथं मग आम्ही दर्शन घेतलं. इथं व्हिडिओ शूट करू देत नव्हती, त्याच्यामुळे मग मी आतलं काही केलं नाही. आणि इथं एवढीशीच बघा ही दिवळीसारखं आहे, तिथून बाहेर यायचा मार्ग होता. तर आम्ही नंतर दुसऱ्या मंदिरामध्ये चाललो होतो, गुप्तलिंगाचं दर्शन घेतलं. आणि इथं इथं ह्या मंदिरामध्ये असं खूपच पायऱ्या होत्या, वर वर चढत जायचं होतं. आम्ही सगळे दमलेलो होतो. आणि इथं पण असं नारळ वगैरे सगळ्याचे असे स्टॉल होते. तर आरू बघा चाललेले आहेत. आणि इथं मग चालून चालून आमचा दम लागलेला होता, तरी पण आम्ही मग चाललेलो. इथं चिरमुरे याचे खूप मोठे मोठे स्टॉल होते, नारळ, त्याच्यानंतर दवणा, बेल हे सगळं काही इथं मिळतं, फुलं हे असं ताटच मिळतं. तर चालून चालून आम्ही खूप दमलेलो होतो. तर इथून हे मंदिर फायनली आम्हाला दिसायला लागलेलं होतं, शिखर तेवढं मंदिराचं. आणि आणखी आम्हाला तिथंपर्यंत असं वळून जायचं होतं. तर आता आमचा चालायचा वेगसुद्धा खूप कमी आलेला होता, कारण खूप कंटाळा पण आलेला होता वरती चढायचा. तर हा जो रस्ता आहे तो असा म्हणजे चढता उंच उंच असा वाटतो चढताना बघा, तर त्या पद्धतीचा हा रस्ता आहे. तर इथं असं दहा रुपये सेलचे सुद्धा स्टॉल होते. उपयोगी अशा वस्तू होत्या, म्हणजे आपल्याला घरगुती किचनसाठी म्हणा कशासाठी अशा. तर आम्ही जवळजवळ आलेलो आहे. तर इथं दोन मंदिर होते, एक बळीचं मंदिर आणि एक आपलं शंकर महादेवांचं मंदिर. तर बळीचं मंदिर आणि शंकर महादेवांचं मंदिर जे आहे ते जवळजवळच आहे, थोडंसं अंतर आहे. तर सर्वात पहिल्यांदा बळीच्या मंदिरात जावं लागतं आणि नंतर मग महादेवांच्या मंदिरात जावं लागतं. तर तिथे आम्ही दोन्ही मंदिरांचे छान असं दर्शन झालं. गर्दी होती, पण आणखी एक पर्याय असतो. इथं बघा मुखदर्शन होत होतं, तर इथे सुद्धा गर्दी होती आणि प्रसादसुद्धा होता. तर इथं आम्ही मुखदर्शन घेतलं. तर हे मंदिराचं असं इथं हे आवार आहे आणि मुखदर्शन पण घेतलं. आणि कारण शक्य नव्हतं, कारण रांग लावून दर्शन घ्यायचं शक्य नव्हतं, खूप वेळ लागला असता आणि आम्हाला घरी पण यायचं होतं. तर तिथलं आम्ही दोन्ही मंदिरातलं दर्शन घेतलं आणि गोंदावल्याकडं रवाना झालो. तर इथं बघा छान असं वातावरण, हिरवंगार सगळीकडे आणि पाऊस येत होता, त्याच्यामुळे रस्ता सुद्धा ओला ओला होता. आणि आम्ही मग असं इथून चाललेलो होतो गोंदवलेला. तर गोंदवले तिथं पण महाराजांचं दर्शन घेऊन मग नंतर आम्ही घरी जाणार होतो. तर फास्ट फास्ट आम्ही केलं आणि वाटेत आम्हाला हे दृश्य दिसलं बघा, किती ह्या बायकांचं कसं आयुष्य असेल बघा, पावसातच ते चालत चाललेले आहेत. आपल्याला गाडीत असलं तरी नको नको वाटतं. तर इथं आम्ही गोंदवलेत पोहोचलेलो आहे आणि इथं पण जास्त काही गर्दी नव्हती, लगेच दर्शन झालं. इथं आम्ही आत जाऊन दर्शन घेतलं. बघा इथं आत, इथून आत जाण्याचा मार्ग आहे मंदिरामध्ये बघा इथं. आणि इथं पण छान खूप प्रसन्न वाटतं बघा या मंदिरात. मला कायम या मंदिरात छान वाटतं आल्यानंतर, एकदम शांत स्वच्छ असतं, स्वच्छता तर खूप असते. आणि इथून आम्ही इथं असं चाललेलो होतो रांगेत उभा राहायला. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्लॉग तुम्हाला? इथून गोंदवलेत महाराजांचं दर्शन घेऊन मग नंतर आम्ही घरी गेलो. तर बघा हे शिखर आहे मंदिराचं आणि हे बाहेरून बाहेरून दिसतं, पाठीमागच्या साईडनं असं दिसतं. तर झालेलं आहे आमचं दर्शन वगैरे सगळं काही, मंदिरामध्ये काही शूट करू देत नाहीत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.